माळीचं हे मशीन.
आवाज जास्त कमी केला.
हा.
आवाज जास्त कमी केला म्हणून.
राम गेले का घरी?
हा.
राम गेले का घरी?
मंदिरला गेले.
नांदुरीला.
मंदिर मंदिर.
तर नमस्कार मंडळी, मी माळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्समधून बोलत आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल विक्रीसाठी आणि दुरुस्तीसाठी आहेत. तर तुम्हाला मी सांगतो, आपल्याकडे नामांकित कंपन्याचे मोबाईल आहेत. काय लिहिले का नाही ह्याच्यावर? नमस्कार, मी माळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्समधून बोलत आहे. आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूमध्ये L E D T V, fridge, A C, washing machine, cooler, arrow fridge, deep fridge, inverter battery आणि सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू होलसेल दरात मिळतील. एकदा अवश्य भेट द्या. Mali Mangrul, Mali mobile shoppe and electronics, Mangrul. विशेषतः आपल्याकडे बजाज फायनान्सवर T V S credit, H D F C credit bank आणि first aid I D F C बँकमध्ये बजाज लोनवर सुद्धा वस्तू, भेटवस्तू, आपलं सॉरी वस्तू आहेत विक्रीसाठी, मोबाईल वगैरे. एकदा अवश्य भेट द्या माळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्सला.
आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये फ्रीज आहे, टी व्ही आहे, ॲरो आहे, नंतर L E D T V आहे, डीप फ्रीज आहे, बॅटरी इन्व्हर्टर आहेत, वॉशिंग मशीन वगैरे आहे, ए सी आहे. एकदा अवश्य भेट द्या माळी मग माळी मोबाईल शॉप आणि इलेक्ट्रॉनिक्स. आणि विशेषतः आपल्याकडे झिरो फायनान्सवर वस्तू आहेत. मोबाईल घ्या किंवा कुठल्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्या,
Thank you.
दहा हजाराच्या पुढे आपल्याकडे बजाज फायनान्सवरती आहे.
ये कौन है और मेरे कमरे में क्या कर रहा है?
झिरो टक्के फायनान्सवरती घेऊ शकता तुम्ही कोणतीही वस्तू.
अरे छोड़ो ना, क्यों इतना बड़ा इशू बना रही हो?
नमस्कार सर्वांना, महावितरणकडून एक आव्हान आहे की सध्या प्रशासक आणि प्रशासन ॲक्शन मोडमध्ये असून तरी आपण सर्वांनी घरगुती व वाणिज्य लाईट बिल भरून महावितरणला सहकार्य करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
मेम साहब का जिप ऊपर से नीचे खींच रहे हो। मेम साहब क्या गुड़िया है?
श्री स्वामी समर्थ. झालं का, झाली का फराळ वगैरे?
मैं अपने मुंह से नहीं बता सकता। नारियल कहाँ रखा है?
आणखीन एकदा सांगतो सगळ्यांना, मी सिनियर टेक्निशियन योगेश माळी आपल्याला आवाहन करू इच्छितो की प्रशासक आणि प्रशासन सध्या ॲक्शन मोडमध्ये असल्यामुळे आणि मार्च एंड सुरू होणार असल्यामुळे आपले घरगुती आणि वाणिज्य बिल भरून महावितरणला सहकार्य करावे. धन्यवाद.
क्या ठीक नहीं है, मेरी पत्नी फैसला करती है।
टैंक फुल कर देना।
ते काय लिहावं की माझ्या लक्षात येईना पुढलं. थांब तुला सांगतो. हो तुम्ही नाही आहे का त्या कोरा फोन येऊ का?
हेलो, क्या कर सकते हैं? Hello madam. हाँ क्या नर्स?
नमस्कार.
यस, नर्स का काम तो सिर्फ लेडीज करती है। <laughs> लेडीज भेजने में आजकल थोड़ा खतरा होता है, इसलिए मैं आ गया हूँ।
मी महावितरण.
वैसे होता हाँ, क्या कर रहे हैं? ओ शिट, ये क्या है? ऑयल तो ऐसे यूज किया है जैसे कोई लड़की नहा कर आई हो। ऑलिव ऑयल अच्छा होता है।
हम्म।
और सुनिए, लंच में एग व्हाइट का ऑमलेट बनाना, उसके बाद थोड़ा सा दूध मिल जाए तो मजा आ जाए।
हाँ ठीक है, तो आपके लिए क्या बनाऊं?
ये मेरे लिए ही है। पेशेंट को क्या चाहिए ये आप अगर उससे पूछ ले तो अच्छा होगा।
ओहो।
<laughs> नवाब साहब की तरह क्यों खड़े हो? तुम अपने आप को बिजनेस मैग्नेट समझते हो क्या? स्टाइल तो ऐसे मार।
घरगुती थकीत थकीत वीज बिल
ए आता वसुली चालू झाली की वसुलीमध्ये शंभर दोनशे तीनशे इकडे हे.
भरून
निम्मी सुट्टीला गेली.
काय आले ग
महावितरण
लव लेटर लिहायला गे, लाईव्ह लव लेटर लिहायला लाईव्ह करून.
सहकार्य. लव्ह लेटर लिहायला आपल्याला काय गर्लफ्रेंड आहे का रे?
अरे येड्या, तुला सांगितलं तसं कर, एखादा जोडीदार बघ, दोघांचे पण व्हिडिओ केल्यावर व्हायरल होत असतील ती.
गुरु वायरमॅन.
हं, गुरु वायरमॅन सारखं आपला बी लंगडा वायरमॅन म्हणायचं आपण.
रिचार्ज.
बॉल कुठे गेले
कनेक्शन
बोहाळ मंदिरात गेलो वाटतं.
कुठल्या?
कट होण्यापासून
आणि संपर्क कुठे गेला? नाही, इकडे कुठे गेलं ते झोपडपट्टीवर?
अठ्ठ्याऐंशी
होण्यापासून
कधी
तासापूर्वी.
फॅक्टरीत गेलं ते
वीस
बीबी
प्रशासक
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
व
बाय नेऊन टाका.
बेचाळीस ब्याऐंशी
बेचाळीस ब्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव.
प्रशासन
त्याला न्यावं म्हणलं पण भरावून न्यायचं आहे. गाडी नेऊन कुठे टाकायचं
मध्ये असून
येणार आहे का तुझी?
यांचे थकीत वीज बिल आहे त्यांनी वीज बिल
दिवस दिवस गेला अर्धा.
भरून सहकार्य करावे,
किती काय मी किती वेळा मेसेज काय आहेत कसं बघ.
बॅलन्स येते.
नाही तर आपला
बॅलन्स पण माहिती.
वीज पुरवठा खंडित करण्यात येईल. आता वाचून दाखवतो. नमस्कार, मी माळी योगेश, सिनियर टेक्निशियन, आपल्या आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपले घरगुती आणि कमर्शियल लाईट बिल थकीत असेल तर भरून घ्यावे, अन्यथा आपला वीज पुरवठा खंडित करण्यात येईल. कारण सध्या मार्च एंड सुरू होत आहे. प्रशासन आणि प्रशासक सध्या ॲक्शन मोडमध्ये असून आपण आपले थकीत लाईट बिल भरून महावितरणला सहकार्य करावे आणि आपले कनेक्शन कट होण्यापासून टाळावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बनवायचा आहे रे त्याच्यावरच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हाय, गुड आफ्टरनून. महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्या शिरम्याला पाणी आण म्हणले, गेले निघून.
कोण
हे गरबाईचा पाहुणा,
गल्लीतल्या बघ.
गरबाईचा पाहुणा. श्री श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. कुठून बोलत आहात, कुठून आहात आपण? कमेंटमध्ये हे करा, कमेंट करा, कमेंट आणि एक लाईक करा. फक्त एक लाईक आणि एक कमेंट करा.
महिनाभर लागा फुल पगार पडेल लागा तुला.
काय शिरपत,
ए छोट्या, ह्याचा हाफ डे मांडत जा रोज. फुल डे मांडत जाऊन यायला.
का का बरं
हा का अर्धा दिवस तर ती मोबाईल बघण्यात आणि त्या मोबाईलवर बोलण्यात जाते त्याचा.
आत्ता कसं ओळखीलं?
स्टोरी होईल ना छोटं भाई. स्टोरी अरे इंस्टाला तू फोटो बघितला नाही आधी.
I love बायको म्हणून टाकलं. बायको माझा जीव आहे म्हणून.
लगीन म्हणल्यावर टाकणार की बायको म्हणल्यावर? होय, तू टाकू शकतोस का? तुला काय बायको ना बाळा टिमटिम वाजी टाळाय.
टाकायला काय नाही टाकतो. त्याचं टिपणाचे काम होते ते मग पुढे. क्वार्टर घे, वॉटर वॉटर.
पाणी आणखी बरं नाही दादाला सांगायला लागला, माझ्यासारख्या माणसाला पाणी पाजत जा, लगीन लवकर होईल, लेकरं होतील, संसार सुखाचा होईल तुझा.
लगेच मला नको तो वाया घालवली तिकडं. कोण टेन्शन घेत बसते त्या बायकोचं ह्याच्या. सांग नाही रे.
काय तुला
हो,
तू कुठं काढला का नाही का ते नाही ते
एक फराळा फराळ.
फराळ आहे.
आता एक कामाला जेवला का मला?
कडून दिनाची म्हणला बायको तुझ्या काय दुसऱ्याचे आहे? तुला बा बायको कशी भाकर देत नाही रे?
बायकोला येत नाही स्वयंपाक.
लगीनच झालं नाही, बायको कुठून येते?
मग काय आता बोलला तू माझ्या बा पोराने नाताने
नाही झालं झालं नाही अजून माझं. सगळं झालं माझं, राहिले माझं बघा चालू.
आता हिरवागार थोडा का कोपट बापा.
होय, झाले बाबा, सांग त्यांना.
लका मी बी ह्याच गावचा, तू बी मी का बालकीचा का तो बिदरचा बरोबर तुझी कडू कुडीमुळे आज्या पंचायतपासून म्हणजे सांगू रे कारण
हा, आमचं आज्याचं नाव काय?
हा.
आज्याचं नाव
युट्यूबात बापाचं नाव व्हायला काय का? अर्धा अर्धाचा अर्ध्याचं युट्यूब आहे, तुझ्या बापाचं नाव म्हाताऱ्याचं नाव नाही नाही लागत.
काय फरक मग? हा,
इंद्रसन इंद्रसन जेवायला आणले.
करायची का?
तू तर एकटा करतो.
जेवायला आणला उपास नाही का?
तुम्ही एकटे एकटे पे जावा की का? हा.
तर आणि तो त्याला बारक्याला आणून देत नाही.
ए अहो तिकडे चहा पितो फुकणी या.
ए रामा, ए बारक्याला लागा सांभाळून घ्यायचं असते लागा.
माउंटर सांग बुटाना आणीन.
कोण बार काय?
सिंधपणा आहे का लागा?
कशाचं सेंडी बघ.
इंडी पळणं होती.
अ मोठं मी आव, बारकं ते नाही. मोठं मी आव.
अंगाने मोठा तू.
नाही.
हार झाला असेल की लावला. हो, ते हरवळत घर माहिती आहे तुला?
कुणाचं?
मॅप टाकून दे त्याला जाते.
हर हर
माहिती आहे.
हा.
माहिती आहे.
चहा सांगा रामा, चहा सांग, चहा सांग, चहा सांग रे.
अं, हार झाला असेल की रे? बरं, पाठवतो.
सांग सांग लवकर सांग.
अरे कोण
माळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स. आपल्याकडे L E D T V, fridge, A C machine, washing machine, cooler, arrow,
शेतातून हार आणायला कोणासोबत हे गेलं नव्हतं का इकडं?
गेलतो की.
deep fridge, inverter batteries,
ह्या रोडने सरळ जा रोड.
माहिती आहे त्याचं.
सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तू होलसेल दरात मिळतील.
माहिती आहे.
एकदा अवश्य भेट द्या माळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्सला.
हॅलो. दुकानात आहे खाली.
Bajaj finance, T V S credit, H D F C bank, I D F C first bank.
का ते?
Tyre बदलाव गाडीची. नेट हा.
तुम्ही चला इकडे का इकडे बरं झालं गावकडे. मी गेलो तेव्हा बी गर्दी नव्हती. मी साडे दहा वाजता गेलो तिकडे. गर्दी त्या टायमाला असते, आपण जातो त्या टायमाला ते असते.